Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर्स. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
सांगलीत भाजपाकडून जितेंद्र आव्हाड यांच्या प्रतिमेला जोडे मारो आंदोलन. महाडच्या आंदोलनात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी डॉक्टर बाबासाहेबांचा अवमान केल्याचा आरोप भाजपाने केलाय. भाजप आव्हाड विरोधात राज्यभर आंदोलन करत आहे. सांगलीतही भाजपाच्या वतीने सांगलीतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर जोरदार घोषणाबाजी करत बाबासाहेबांचा अवमान केल्याच्या निषेधार्थ जितेंद्र आव्हाड यांच्या प्रतिमेला जोडे मारो करत निषेध नोंदवला. यावेळी भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जितेंद्र आव्हाड मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. जितेंद्र आव्हाड मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. जय भीम, जय भीम.
काल महाराष्ट्राच्या नव्हे देशाच्या बाबतीत एक खूप दुर्दैवी घटना घडली. ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला घटना दिली आणि ज्यांच्या नावानं ही लोकं मतं मिळवतात, त्या बाबासाहेबांचा घोर अपमान या जितेंद्र आव्हाड जे आमदार स्वतः आहेत, जे एका ह्याच्या पदावर बसलेले आहेत, त्यांनी त्यांचं चित्र फाडून बाबासाहेबांचा त्यांचा घोर अपमान केलेला आहे. आम्हाला म्हणणार आहे की 400 पार झाले तर संविधान बदलणार आहे, पण संविधान त्यांचे ज्यांनी लिहिले संविधान त्यांचा त्यांनी काय काल उपमर्द केला हे सगळ्या जगाने बघितलेलं आहे. आज आम्ही भारतीय जनता पार्टीतर्फे त्यांचा खूप निषेध केलेला आहे.
मुर्दाबाद.